श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोध कथा कष्टाच्या रूपात पैसा. कथा. सुंदरपूर गावात एक शेतकरी राहत होता. त्याला चार मुलगे होते. ते सर्व आळशी आणि निरुपयोगी होते. शेतकरी म्हातारा झाल्यावर त्याला आपल्या मुलांची काळजी वाटू लागली. एकदा एक शेतकरी खूप आजारी पडला. मृत्यू जवळ येत असल्याचे पाहून त्यांनी आपल्या चारही मुलांना बोलावले. तो त्या चौघांना म्हणाला, मी माझ्या शेतात खूप पैसा पुरला आहे, तुम्ही त्याला बाहेर काढा. असे म्हणत शेतकऱ्याला जीव सोडला, गमवावा लागला. वडिलांचा अंत्यसंस्कार झाल्यानंतर चार भावांनी शेत खोदण्यास सुरुवात केली. त्यांनी शेताचा प्रत्येक कोपरान कोपरा खोदला, पण धन पैसे सापडले नाहीत. त्याने आपल्या वडिलांना खूप शाप दिला. पावसाळा येणार होता. शेतकऱ्याच्या मुलांनी त्या शेतात भाताचे बी पेरले. पावसाचे पाणी मिळाल्यानंतर झाडे मोठ्या प्रमाणात वाढली. त्यांच्यावर मोठे केस दिसू लागले. त्या वर्षी शेतात भाताचे चांगले पीक आले होते. चारही भाऊ खूप आनंदात होते. आता त्याला त्याच्या वडिलांच्या शब्दाचा खरा अर्थ समजला होता. शेत खोदण्यासाठी केलेल्या मेहनतीमुळे त्यांना चांगले पीक म्हणून भरपूर पैसे मिळाले. त्यामुळे श्रमाचे महत्त्व समजल्यानंतर चारही भावांनी मनापासून शेती करण्यास सुरुवात केली. बोध: मेहनत हीच खरी संपत्ती आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.